नमस्कार. पहाटेचे 4 वाजले आहेत आणि मी चालले आहे माझ्या फॅमिलीसोबत गंगोत्री धामचं दर्शन करण्यासाठी. तर चला, तुम्हालाही घर बसल्या दर्शन घडेल. तसं पहाटे 4 वाजता रस्त्यावर काही फारशी वर्दळ नव्हती, पण वाटेत मला काही इंटरेस्टिंग वाटसरू भेटले, त्यांची मी तुम्हाला भेट घडवून आणते.
और भी है क्या खच्चर पीछे?
भीड़ है।
भेड़े हैं। <laughs> प्यारे है देख।
કેમ ચાલે છે જો બધા.
हाँ
આ લોકોને કેમ રાતે નીકળતા હોય પેલા ગાડીઓ ના મળે એટલે.
हाँ
એક ઉભું રહે, બધા ઉભા રહે.
एक।
ये आज आवाज मारता हुआ जा रहा है ना, ये उसकी आवाज के पीछे पीछे चलेंगे।
हाँ हाँ, अच्छा।
हाँ, ये
कितने हैं देखो, 100-200 तो होंगे।
नहीं, 200 तो नहीं होंगे,
વધારે છે.
200 नहीं है,
100 करीब होंगे।
100 के करीब। हाँ,
ये तो
जो बच्चे बच्चे भी है।
કેટલા બધા છે.
कुछ भी नहीं है अभी।
ये कुछ नहीं है, और भी होते हैं।
इससे भयंकर ज़्यादा ज़्यादा होते हैं, 250-250, 300-300 होते हैं।
हाँ, बाप रे। किनकी?
આ લોકો લઈને કઈ જશે?
हाँ, कहाँ लेकर जाएगा? ये देखो छोटा बछड़ा। हाँ, ये दोनों को भी।
देखा ना, ये कुत्ता देखो, हाँ, ये भी पीछे ही जाएगा।
हाँ, पीछे देखो, पीछे ये।
ये
हाँ, कैसे समझता है ना उसको।
अखेर आम्ही गंगोत्री धामला पोहोचलोच. लेट आलो तर खूप चालावं लागतं असे ड्रायव्हर म्हणत होते.
6 बजे बजे आओगे ना आप तो यहाँ से अंदर नहीं जाने देंगे,
हम्म। हाँ,
ये पूरी लाइन लग जाएगी बाहर।
क्या बात कर रहे हो?
अभी आप वापसी आओगे ना फिर देखना,
हाँ हाँ।
ચલતે જાના પડે.
ओ,
यहाँ से चल के जाना पड़ता है।
यहाँ से चल के जाना पड़ता है? बाप रे। लोग आए हैं देखो सुबह सुबह।
ગાડી
ये रात के आए हैं,
रात के आए हुए हैं। फिर भी कितने लोग आए हैं देखिए।
यहाँ से चल के जाना पड़ेगा आपको।
यहाँ से। ठीक है, ओके।
आगे छोटा रोड है।
कहीं पे भी आप पार्क कर दें।
हाँ,
ये सामने है, इनके ये इधर ही सोए थे शायद.
सीधा सीधा ही रास्ता है ना?
सीधा सीधा ही रास्ता.
हाँ, सीधा सीधा, कहीं नहीं जाना।
पुढे पुढे चालायला लागा थोडं हळूहळू.
आता इथून पुढे चालत जावं लागणार. तसे इथून पुढे मंदिरापर्यंत अंतर जवळजवळ 1 किलोमीटरच्या दरम्यान आहे.
इथे आम्ही 5 वाजता पोहोचलो आहे सकाळी. 6ची आरती असते. 4 वाजता निघालो आहे इथून. 1 किलोमीटर चालत आहे. नंतर व्हीलचेअर फॅसिलिटीज अवेलेबल आहेत.
आरती के लिए, पूजा के लिए, थाली वगैरे थाली घेतेस ना? हे बघ वरती सगळं.
सगळं घेते.
अरे, काठी तिलाच द्यायची होती, ती चढणार कशी?
अरे नाही, ती ही त्यांना ते जमत नाहीये ते सगळं घेऊन बसायला.
चालायला. हो,
पाय सांडतोय.
कुंडल देखा, वो चाहिए पकड़ने का, देखा.
कमंडलू.
तुला बसायचं मम्मी? नाही.
मम्मी, बसून घे, बसून घे.
हा,
बस ना मम्मी, बसून घे, चल बसून घे.
जान्हवीला नको.
तू बस ना भाई, बस ना.
आप भी बैठ जाओ, बच्चे भी ले लो।
बच्ची.
जा बसायचं. You want to sit on
त्यति फुलाउनु पऱ्यो त अनि।
त्यही त भने।
बैठो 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 जाऊ।
Wait, wait. Put the feet, put the feet. वरती ठेव, वरती ठेव.
त्याच्यावरती पाय ठेव. हा, त्याच्या राईटला, राईटला. एक मिनिट हं भैया. हा.
And Janvi, keep it on. Wait, नहीं नहीं,
हा.
जसं तुम्ही मंदिराच्या दिशेने जातात तसंच एकीकडे भागीरथी तुम्हाला कंटिन्युअसली वाहताना दिसत असते, त्यामुळे दर्शनाची उत्सुकता अजूनच वाढते.
ह्या साईडला मंदिर आहे, ह्या साईडला आंघोळीचा घाट आहे. छोड के.
मुंडी गेट पे छोड़ दिया।
हाँ,
मुंडी गेट पे छोड़ दिया, जैसे आप दर्शन होने पर हमें फोन कर देना।
फोन नंबर दिया है.
नंबर दे दिए.
हाँ, हमारे साथ वाला उसको नंबर दे देना आप।
ओके.
तो हम यहाँ पे ऐसे लेना है। हाँ सर, ठीक है, ठीक है, इधर से ले जाएंगे।
हाँ हाँ हाँ,
यहाँ घाट के जो उधर उधर आओगे ना?
ऐसे आएंगे तभी ले जाएंगे। इधर बाद में भीड़ बढ़ता है ना, ये होलसेल नहीं आता है इधर।
राइट, चलेगा, आते हैं. चलो.
तू घेतलंस का? खाली स्नान घाट आहे.
सगळं हो
तिकडनं खाली गेलं की स्नान.
हो, थांबा जरा.
तू तर.
सकाळी सकाळी काही फारशी दुकाने उघडी नसतात, पण एक दोन एक दोन तुम्हाला रस्त्यात दिसतीलच. हे आहे मंदिराचं मुख्य एंट्रन्स. तसं बांधकामाच्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर इथे आपल्याला लाकडाचं बांधकाम थोडं जास्त दिसतं, कारण इथे थंडी खूप असते.
ही बघ गंगा.
हो, मग तिथे स्नान घाट आहे मुख्य आंघोळीचा. इथे चप्पल काढायचंय.
चल चल.
मी पण इकडेच ठेवते बाई.
Don't take the socks off.
अम्मी
Mummy, माझ्या बुडीमध्ये टाक तिची.
सॉक्स.
बुडीमध्ये टाक, बुडीमध्ये टाक.
हां,
हा, माझ्या बस चल.
गेल्या वेळेस माझ्या चपला चोरी झालेल्या, आता ठेवले माझेच आहे ते पण. वर बघा.
वरचं पण असं.
चला चला, तुम्ही त्यांच्या पाठोपाठ चला. ही बघा, ही लाईन आहे. हा, घेते घेते, माझ्यासाठी जागा ठेवा, मी आले. मग सकाळी सकाळी आपण आलो की हे बघा लाईन कमी आहे. हे बघा, आणि हे गंगा मायचं 2 बजे से सुबह 3 बजे शयन हेतु बंद रहता है, पुन्हा 3 बजे. आणि हे गंगा मायचं मंदिर
गंगा नदी ही पवित्र आहे, पावन आहे आणि म्हणूनच पांढरा रंग जो पवित्रता, शुद्धता दर्शवितो तो या मंदिराच्या बांधकामात वापरला गेला असावा असं मला वाटतं.
इकडे पण हे आहेत ना रूम.
गंगाचं नाही, गंगाचं उगम ह्याच्यावरती बाई खूप एकदम तिथं म्हणजे एकदम होतात ना बर्फ आणि असं.
कैलास कैलास.
नाही नाही, कैलास तर भरपूर राहिलं. असं डोंगर आहे बर्फाचा, त्याच्या आतमधनं पाणी येतं ते गंगा.
हा
पण ते फक्त हार्ड कोरवर जातात, जे ट्रेकिंगवाले असतात ना ते.
हा
तिथे पण यमुनोत्रीला पण वरती जायचं खूप हे असं.
हा मग
जायचं इथनं.
पर्वतांमध्ये आणि अवतीभोवती हिरवेगार झाडांमध्ये हे पांढरं शुभ्र मंदिर सूर्यप्रकाश पडल्यावर एकदम चकाकून दिसतं. सुदैवाने जेव्हा आम्ही गेलेलो तेव्हा वेदर खूप छान होतं, त्यामुळे हे सुंदर दृश्य आम्हाला डोळे भरून पाहता आलं आणि आरतीची वेळ केव्हा जवळ आली हे आम्हाला कळलंच नाही.
किती वाजता हे असतं?
6 वाजता.
हां.
6:15. माझं 10 मिनिटं पुढे आहे.
चला आता आपण आरती पाहूयात.
मेरे से आया दो.
बच्चे वाला देखो.
अशा सुंदर गंगा आरतीने आमच्या दिवसाची सुरुवात झाली आणि मग आम्ही दर्शनासाठी रांगेत उभे होतो. बघता बघता रांग बघा केवढी वाढली.
जय. आपली एक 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 लाईन, सिंगल सिंगल में चले. जय.
थंडीच्या महिन्यांमध्ये जेव्हा इथे बर्फवृष्टी होते तेव्हा गंगा मातेचं ते सोनेरी मुकुट एका पालखीतून जवळपासच्या मुखबा गावात नेलं जातं आणि तिथे त्याचं पूजन केलं जातं. थंडीच्या महिन्यांमध्ये हे मंदिर दर्शनासाठी बंद असतं. मंदिराच्या प्रांगणात एक सुंदर देखावा सुद्धा आहे. राजा भगीरथांनी आपल्या पितरांच्या उद्धारासाठी कठोर तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन गंगा माता पृथ्वीवर येण्यास तयार झाली. पण तिचा प्रचंड प्रवाह पृथ्वीला सहन होणार नव्हता. त्यामुळे राजा भगीरथांनी शिवशंभूची आराधना केली. शिवशंभूनी तिला आपल्या जटेत धारण केलं आणि त्यानंतरच गंगा पृथ्वीवर अवतरली. इथेच खाली स्नान घाटाजवळ राजा भगीरथाची तपस्थली आहे, ती आधी आपण पाहूया. हा आणलेलं हो या.
मुख्य मंदिराच्या परिसरात अनेक लहान मंदिरे सुद्धा आहेत, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता. हे सरस्वती मातेचं मंदिर आहे आणि तिच्या बाजूला आहे यमुना माता आणि इथे आहे काली माता आणि हे आहे दुर्गा मातेचं मंदिर. इथे बाजूला स्नानघाट आहे, तिथे तुम्ही पूजा विधी काही करायचे असतील तर करू शकतात, नुसतं बसू शकतात किंवा तुम्हाला जर आंघोळ करायची असेल तर त्याची सुद्धा इथे व्यवस्था केलेली आहे. गंगा नदीचं उगमस्थान हे उंच पर्वतावर गोमुख ग्लेसियर असं आहे. इथून ते 18 किलोमीटर्स आहेत. तिथे गाड्या अजिबात जात नाहीत, तुम्हाला ट्रेकिंग करावं लागतं. तुम्ही जर इथून पायी चालत गेलात तर इझिली 6 ते 8 तास लागू शकतात. आम्ही काही पुढे गेलो नाही, खरं तर इथे येऊनच दर्शन करून आमचं मन तृप्त झालं. तुम्ही सुद्धा घर बसल्या हा गंगेचा विलक्षण प्रवाह अनुभवा.
गया दर्शन करा.
मस्त.
जल्दी आए तो अच्छा हुआ.
जल्दी आए तो अच्छा है, सब जगह जल्दी जाएंगे.
ये लाइन में कितना खड़े रहने का.
इथे येऊन जे सकाळी सकाळी गंगा स्नान करत होते त्यांचं मला खरंच कौतुक वाटलं, कारण इकडचं पाणी इतकं थंड आहे, अगदी बर्फासारखं थंड आहे.
बहुत ठंडा है नहीं?
बहुत ठंडा है.
हर हर गंगे. लू मी घेतो आता पाणी.
पाय संभाळ.
Wait, do it.
Janvi, mummy,
Okay, what this you can't feel, is very cold.
Janvi, come here.
Very cold. You hold it, go behind.
એ આ બાજુ હતું તો જવાય એવું છે.
Stay here.
हा इथे संपूर्ण घाट आहे आंघोळ करण्यासाठी, पण आम्ही फक्त इथून थोडंसं गंगाजल घेतलं. ह्या क्षेत्रात गंगा नदीला भागीरथी म्हटलं जातं आणि जेव्हा देव प्रयागमध्ये अलकनंदासोबत तिचं संगम होतं तेव्हा तिथून पुढे तिला गंगा असं म्हणून संबोधलं जातं. जय गंगे भागीरथी. खरंच आपली संस्कृती इतकी महान आहे की नुसतं आपण त्या आराध्याचं स्मरण करत नाही, तर त्यासोबत त्याच्या भक्ताचं पण आपण स्मरण करतो व त्याची महती गातो. इथे पायऱ्या चढत असताना एक सुंदर भिंतीशिल्प दिसतं. गंगा नदी ही आपलं वाहन मकर ह्यावर उभी आहे. मकर हे एक पौराणिक जलचर आहे. त्याचं अंग काटेरी असतं, त्याचं शेपूट माशासारखं असतं आणि त्याचा पुढचा भाग स्थलचराचा असतो.
पण कलेच्या माध्यमातून दाखविताना त्याला मगरीच्या रूपात दाखवलं जातं, कारण लोकांना पौराणिक मिश्रित रूपापेक्षा मगरीच्या रूपात ओळखणं सोपं जातं. खरं तर आता आम्ही निघण्याची तयारी करत होतो, पण इथून निघूच नये असं मला वाटत होतं. आम्ही जेव्हा निघत होतो तेव्हा गर्दी थोडीशी वाढलेली. माझ्या मते तसं बघायला गेलं तर गंगोत्री धामचं दर्शन मला कम्पॅरेटिव्हली सोपं वाटलं, कारण फारशी गर्दी सुद्धा नसते जर तुम्ही योग्य वेळेस आलात तर. आणि तसं काही कुठे तुम्हाला असं काही चढण वगैरे करून कुठेही जायचं नसतं. रस्ता अगदी सरळ आहे, सोपा आहे आणि दर्शन फार सोप्या पद्धतीने होतं. सांगितलेल्या ठिकाणी व्हीलचेअरवाले दादा आमची वाट बघत होते. त्यांचा रेट 500 रुपये पर पर्सन जाती येती असा होता. माझ्या अनुभवातून मी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छिते की ह्या चारही धाममध्ये जे व्हीलचेअरवाले आहेत म्हणा, जे पालखीवाले आहेत, घोडेवाले आहेत, पिठ्ठूवाले आहेत, ते इतक्या आपुलकीने तुमची काळजी घेतात. ते फार कोऑपरेटिव्ह असतात आणि फार सांभाळून तुम्हाला मंदिरापर्यंत घेऊन जातात आणि तिथून परत आणतात. त्यामुळे त्यांचं खरंच कौतुक. आम्ही निघालो तेव्हा जवळजवळ 8 वाजलेले आणि इकडची दुकानं सुद्धा बऱ्यापैकी उघडलेली. इकडे गंगोत्री धाममध्ये राहण्यासाठी हॉटेल्स सुद्धा आहेत, त्यासाठीच हे लोक असे बेड्स घेऊन जात आहेत. एका हॉटेलमध्ये चौकशी केल्यावर त्यांनी मला 1500 रुपये असं सांगितले, पण डिपेंडिंग ऑन हॉटेल आणि सीझन ते बदलतात. इथे ना चालताना मला भज्यांचा ना सुंदर सुवास येत होता, पण हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट तयार होता, त्यामुळे मी काही इथे खायला घेतलं नाही.
मला झाडांची कमाल वाटते, दगडात कशी काय आपोआप.
हे बघा झाडाची बघा मुळं बघा दिसतंय.
मग हे इथे आहे, पण तिकडे वर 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 पण आहेत ती बघ टोकाला, टोकाला आहेत ना.
हो, टोकाला तर आहेच.
आमचं हे ऑब्झर्वेशन सुरू असतानाच आमचा ड्रायव्हर आला आणि मग आम्ही इथून निघालो.
हाँ देखो यहाँ भी देखो, यहाँ से चलना पड़ता है ना अब.
अब यहाँ से वापसी कर देंगे।
हाँ.
अरे बाप रे, ये क्या है?
એટલે ખબર મોડા આવીએ ને તો બધા અહીંથી જ પાછું ચાલી જવું પડે.
हाँ
और जाना पड़ता है, उधर पैक हो जाता है ना आगे सब.
હા, જેટલા મોડા આવે એટલું બધા ચાલવાનું.
हाँ.
पहाटे जेव्हा आम्ही निघालो तेव्हा सगळीकडे अंधारच होता, त्यामुळे निसर्ग सौंदर्य आम्हाला फार काही बघता आलं नाही. त्यामुळे परतीच्या प्रवासात आम्ही सर्वांनी मन भरून हे निसर्गरम्य दृश्य पाहिलं.
देखो पप्पा बघा या साईडला, बाई जान्हवीला दाखव, जान्हवीला, जान्हवी सी. वाव.
हिमशिखरे, भगीरथी आणि आपल्या संस्कृतीच्या पवित्र प्रवाहाचा विलक्षण अनुभव घेऊन आम्ही परतलो. तुम्हालाही घर बसल्या सुंदर दर्शन झाले अशी मी आशा करते. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.